इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ 17, दिनदर्शिका. सांगा पाहू मुलांनो, तुम्हाला चित्रात काय काय दिसत आहे ते? बरोबर, महालक्ष्मी कॅलेंडर, इंग्रजी कॅलेंडर, घड्याळ, हो ना? मग कॅलेंडरलाच आपण मराठीत दिनदर्शिका असे म्हणतो. चला तर मग आपल्या वर्गातील दिनू, रहीम, मुमताज, रंजना, हेमांगी आणि अर्चना ह्या दिनदर्शिकेबद्दल काय काय बोलतात ते पाहूया.
मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात आपला स्वातंत्र्य दिन साजरा झाला. शाळेत झेंडावंदन झाले, प्रभात फेरी निघाली, भाषणे झाली, मुलांना खाऊ दिला. आता 26 जानेवारीला आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा होईल.
दिनू, तुला कसे रे कळते कोणत्या दिवशी काय साजरे होणार आहे, कोणत्या दिवशी सुट्टी आहे?
अरे, घरी दिनदर्शिका असते ना, त्यात सर्व माहिती दिलेली असते.
काय काय माहिती असते दिनदर्शिकेत?
दिनदर्शिकेत वर्ष, महिने, वार आणि दिनांक दिलेले असतात.
आणखी काय बरे असते?
विविध सण उत्सव दिलेले असतात. थोर व्यक्तींची जयंती, पुण्यतिथी असे दिनविशेष दिलेले असतात.
दिनू, तुला तर फारच माहिती आहे रे.
हो, मी रोज सकाळी दिनदर्शिका वाचतो, मगच शाळेत येतो. त्यामुळे परिपाठात मला चांगली माहिती सांगता येते.
चला मित्रांनो, आपण वर्गातील दिनदर्शिका समजून घेऊया.
अरे वा, किती छान माहिती मिळाली या संवादातून. दिनदर्शिकेतून आपल्याला वर्ष, महिने, वार, दिनांक, सण, उत्सव, थोर व्यक्तींची जयंती, पुण्यतिथी याविषयी माहिती मिळते. समजलं ना तुम्हाला?
आता आपण हा संवाद ऐकलात. चला तर मग आता दिनदर्शिका पाहून प्रश्न सोडवूया. ऑगस्ट महिन्याचे एकूण दिवस किती? 31. ऑगस्ट महिन्यात आलेले एकूण रविवार किती? 4. पौर्णिमा असलेला दिनांक व वार कोणता? आता इथे दोन पौर्णिमा आलेल्या आहेत. एक 1 ऑगस्ट मंगळवार आणि दुसरी म्हणजे 31 ऑगस्ट गुरुवार. ऑगस्ट महिन्यात 5 वेळा आलेले वार कोणते? मंगळवार, बुधवार, गुरुवार. ऑगस्ट महिन्यात कोणकोणते सण आलेले आहेत? नागपंचमी, रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिन. बरं का मुलांनो, स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. अमावस्या असलेला दिनांक व वार कोणता? दिनांक 16, बुधवार. आता इंग्रजी व मराठी महिने शोध व लिही. इंग्रजी महिने: जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. Marathi महिने: चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. आता तुम्ही मगाशी दाखवल्याप्रमाणे तुमच्या पाठ्यपुस्तकातील शब्दकोड्यात इंग्रजी आणि मराठी महिने शोधा व लिहा. तसेच या शब्दकोड्यात काही प्राणी व पक्ष्यांची चित्रे दिली आहेत. त्यापैकी तुमच्या आवडत्या पक्ष्याला व प्राण्याला गोल करा.